अकलापूर वर्सेस मवेशी. केळी कोतुळ, केळी कोतुळ, सॉरी, केळी कोतुळ वर्सेस अकलापूर. एकोणीस वर्ष वयोगट मुली एक नंबरच्या ग्राउंडवर हजर करायच्या संघ व्यवस्थापकाने. सतरा वर्ष वयोगट मुली कबड्डी. के रुमनवाडी केंद्र अद्यापही हजर नाही. सेकंड कॉल केंद्र के रुमनवाडी सतरा वर्ष वयोगट मुली कबड्डी केंद्र के रुमनवाडी सेकंड कॉल. चला एकोणीस वर्ष वयोगट मुली ग्राउंडवर हजर व्हायचे. अकलापूर वर्सेस केळकोतूर एक नंबर ग्राउंडवर हजर व्हायचे. चला मवेशीचा संघ आलेला आहे ग्राउंडवर. एकोणीस वर्ष वयोगट मुली मवेशी संघ आलेला आहे मुलींचा. केळकोतूरचा संघ व्यवस्थापकाने आपला संघ या ठिकाणी हजर करायचा आहे.
दुसऱ्या सेटची ही गेम चालू आहे. यामध्ये या ठिकाणी मवेशीने पहिला सेट जिंकलेला आहे आणि दुसऱ्या सेट देखील अत्यंत चुरशीने या ठिकाणी बॉल मारत आहेत.
खो खोच्या मैदानावरती नंबर एकच्या खो खोच्या मैदानावरती डाम निघालेला आहे.
जबरदस्त स्मॅश त्या ठिकाणी मवेशीच्या होताना आपण पाहत आहोत.
तो तात्काळ जर बसवला नाही तर सामने होणार नाही. ग्राउंड व्यवस्थापकाने याची नोंद घ्यायची. पार असेल तर दुसरा डाम असेल तर तो टोसून घ्यावा लागेल व्यवस्थित.
मवेशीची टीम अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळ करत आहे.
सामन्याला व्यत्यय येतोय. खो खोच्या नंबर एकच्या ग्राउंड वरती डाम निघालेला आहे.
पहिला सेट त्यांनी मोठ्या फरकाने जिंकलेला आहे आणि दुसरा सेटचा सामना सुरू आहे आणि यामध्ये देखील मवेशी हावी होताना आपण त्या ठिकाणी पाहत आहोत.
ग्राउंड व्यवस्थापक यांनी दखल घ्यायची. तात्काळ तो डाम बसवल्याशिवाय पुढचे सामने होणार नाहीत.
उघडे सर, येतंय का असं? झाली का पण तिथं होती का?
सांस्कृतिक विभागाच्या संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी भांगरे मॅडम आणि मतकर मॅडम यांच्याकडं सांस्कृतिक विभागाची यादी बनवण्याचं काम सुरू आहे. ज्या मुलींना या ठिकाणी डान्समध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी आपल्या गीताचं नाव आणि शाळेचं नाव त्वरित या ठिकाणी कळवायचं आहे.
लाईव्ह दिसतंय का?
पाच वाजेपर्यंत नावं स्वीकारली जातील, त्यानंतर मात्र नावे स्वीकारले जाणार नाही, त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
आडवा दिसतंय का फक्त बघा.
भांगरे मॅडम आणि मतकर मॅडम यांच्याकडे नावं स्वीकारण्याची या ठिकाणी यादी बनवण्याचं काम सुरू आहे.
तरी कृपया ज्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचंय त्यांनी ताबडतोब आपली नावे त्या ठिकाणी कळवायची आहे.
आडवं दिसतंय का असं? हाय, आडवं दिसतंय ना?
हॅलो हॅलो वयोगट चौदा वर्ष कबड्डी मुले, केंद्र अकलापूर विरुद्ध केंद्र केळूरमनवाडी, मैदान क्रमांक दोन वर कबड्डीसाठी मुले.
मवेशीची जी व्हॉलीबॉलची टीम आहे ती अत्यंत सुंदर असं खेळ करताना आपण पाहत आहोत आणि हा पॉइंट या ठिकाणी मवेशीने मिळवलेला आहे. केळूर मनवाडी हा संघ देखील त्या ठिकाणी सर्व्हिस त्या ठिकाणी नेटमध्ये गेलेले आहे आणि हा पॉइंट केळूर मनवाडी या संघाला गेलेला आहे. केळूर मनवाडी या संघाची सर्व्हिस, सुंदर सर्व्हिस आणि तेवढेच नेटमध्ये त्या ठिकाणी स्मॅश मारलेला मवेशी संघाकडून. अत्यंत सुंदर अशी सर्व्हिस त्या ठिकाणी केळूर मनवाडी संघाची आणि पॉइंट घेतलेला आहे केळूर मनवाडी संघाने. सुंदर सर्व्हिस, ब्लॉक करण्याचा चांगला प्रयत्न, परंतु त्या ठिकाणी पॉइंट मिळवण्यात अयशस्वी. पॉइंट गेला तो मवेशीला. सुंदर असा स्मॅश आणि पॉइंट मिळाला मवेशी. एक नंबर स्मॅश त्या ठिकाणी आणि पॉइंट मवेशी. या ठिकाणी पुन्हा एकदा पॉइंट मवेशीला जातोय. केळूर मनवाडीचा संघ चांगला प्रयत्न करत आहे, परंतु त्या ठिकाणी हा नेटमध्ये गेलेला बॉल आणि त्यामुळे या ठिकाणी मवेशीला पॉइंट त्या ठिकाणी जात आहे. सुंदर असा स्मॅश आणि तेवढेच डिफेन्स त्या ठिकाणी व्यवस्थित मवेशीचा आणि मवेशीकडून हा पॉइंट गेलेला आहे तो केळूर मनवाडी या संघाला.
सुंदर डिफेन्स. पॉइंट टू मवेशी. गेम पॉइंट या ठिकाणी मवेशीसाठी. पाहूया मवेशी काय करते आणि गेम पॉइंट झालेला आहे. पॉइंट पॉइंट आहे, पॉइंट.
हॅलो,
आत होता पॉइंट.
क्रांतीवीर राघोजी भांगरे
इन होता ना.
मैदान मवेशी शैक्षणिक संकुल या ठिकाणी अतिशय सुंदर अशी पकड आणि अशा रीतीनं रायडर आउट झालेला आहे.
या ठिकाणी दुसराही सेट मवेशीने जिंकलेला आहे आणि मवेशी संघाने या ठिकाणी दोनही सेट जिंक
उत्कृष्ट अशी चढाई मवेशी गटाकडून. बघूया केळी कोतुळ केळी रुमनवाडी संघाचे खेळाडू पुन्हा चढाई करण्यासाठी. उत्कृष्ट चढाई. कबड्डी कबड्डी शब्दाचा उच्चार, अतिशय उत्कृष्ट एंट्री.
झालं का?